इस्लाम आणि शिवसेना एकत्र येऊन सत्ता स्थापन करू शकतात महानगरपालिका.
हा, हे होऊ शकते, ही शक्यता होऊ शकते, पण इस्लामचा महापौर होणार एक निश्चित. म्हणजे त्यांना जर वाटलं का भविष्यात आपल्याला राज्य शासनाकडून कामं करून घ्यायची आहे, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे आहे आणि दादा भुसे यांचे ते अतिशय निकटचे आहे आणि तीन जणांना सांभाळून डामाडोल करण्यापेक्षा अठरा जणांचा पाठिंबा घेऊन या शिवसेनेने जर पाठिंबा दिला त्यांना, त्या बदल्यात त्यांना एखादं पद देऊन हे होऊ शकतं.
एम I am आणि इस्लाम पक्ष हे देखील एकत्र येऊ शकतात का? आणि नाही येणार तर मग त्यामागची नेमकी कारणं काय आहेत?
इस्लाम पक्षाला एम I am पक्ष हे ना तटस्थ राहून पाठिंबा देऊ शकतो, कारण त्या संदर्भात त्यांच्या बैठका पण सुरू आहे. ज्याप्रमाणे अ, शिवसेनेने शेवटच्या दिवशी महापौर आणि उपमहापौर पदासाठी उमेदवार दिले, त्या अनुषंगाने त्यांनी त्या खेळा राजकारणाच्या खेळ्या त्यांनी सुरू केलेल्या आहेत.
आसिफ शेख देखील म्हणाले की एम I एमशी माझं कधी जुळ जुळलं नाही किंवा मी त्यांच्याशी जुळू शकत नाही, त्यांची विचारधारा आणि माझी विचारधारा एकसारखी नाहीये.
आसिफ शेख यांनी सुरुवातीला सर्वांनाच आमंत्रण दिलेलं होतं की सर्वांचाच पाठिंबा मागितला होता. यांनी त्यांच्याकडे मागणी केली आहे, पण एम I am कडनं तसं काही ऑथोराईज अजूनपर्यंत त्यांना गेलेलं नाही.
काँग्रेस आणि भाजप हे दोन किनारे वेगवेगळे आहेत, कधी न जुळू शकणार आहेत. ही अनैसर्गिक युती होती. मग ही युती होण्यामागे काही स्थानिक राजकारण होतं की काही इतर काही कारण होतं?
ते भविष्यात म्हणतो आपण स्टँडिंग समिती वगैरे याच्यासाठी त्यांनी ती युती केलेली होती, पण नंतर ती वरिष्ठ नेत्यांकडून ती म्हणजे त्यांना सांगून त्याच्या कॅन्सल करण्यात आली.
या ठिकाणी इस्लाम पक्ष असेल, काँग्रेस आणि सपा या तिन्हीचा अलायन्स मिळून उपमहापौर आणि महापौर या ठिकाणी स्थानापन्न
होईल, शंभर टक्के होणार.
नमस्कार, BakharLive मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, मी कालपासून नाशिक जिल्ह्यातील मालेगाव शहरामध्ये, कारण की या ठिकाणी जर आपण बघितलं तर मागच्या दोन तीन दिवसापासून तो महानगरपालिकेच्या उपमहापौर आणि महापौर पदासाठी मोठा सत्ता संघर्ष पाहायला मिळतोय. एकंदरीतच काही दिवसांपूर्वी अशी बातमी देखील तुम्ही पाहिली असेल की या ठिकाणी एक अनैसर्गिक युती देखील पाहायला मिळाली होती. खरं तर ती युती भाजप आणि काँग्रेस या दोन महत्वाच्या पक्षातील नगरसेवकांमध्ये झाली होती. काँग्रेसचे तीन तर भाजपचे दोन असे पाच नगरसेवक नगरसेवक एकत्र येऊन त्यांनी भारत विकास आघाडीची या ठिकाणी स्थापना केली होती. मात्र आता सर्व हे चालू असतानाच या ठिकाणी नवीन उदयास आलेला पक्ष म्हणजे इस्लाम पार्टी आणि समाजवादी पार्टी या दोन पक्षांमध्ये आता जवळपास सत्ता स्थापन करण्याच्या ते उंबरठ्यावर आहेत. त्यांचा महापौर आणि उपमहापौर देखील या शहरात महानगरपालिकेत स्थानापन्न होऊ शकतो असे देखील चर्चा वर्तवल्या जात आहेत. मात्र सध्या माझ्यासोबत मालेगाव शहरातील काही ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की नेमकी आता इथून पुढच्या तीन दिवसामधली परिस्थिती काय असू शकते आणि काही डावपेच असतील ते पलटले जाऊ शकतात का, काही अजून गणित असतील ती देखील काही पुढे येऊ शकतात का? काय सांगाल आता सध्याची जी परिस्थिती एकंदरीत काय मागच्या चार पाच दिवसापासून काय महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये वातावरण फिरतंय आणि नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आणि कुणाचा महापौर उपमहापौर महानगरपालिकेत बसू शकतो?
महापालिका निवडणुका जाहीर झाल्यापासूनच मालेगावमध्ये ना पूर्व भागात इस्लाम पक्षाने आघाडी घेतली होती प्रचारापासून तर थेट निवडणुकीपर्यंत, आणि पश्चिम भागामध्ये शिवसेनेने प्रचाराचं सुयोग्य नियोजन केलं. त्यांचे सर्व नेते पदाधिकारी प्रचारात उतरले, गटबाजी पूर्ण संपुष्टात आणण्यात त्यांना यश मिळालं. त्या तुलनेत भाजपमध्ये थोडीफार गडबाजी होती, त्यामुळे त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही. शिवसेनेला घवघवीत यश मिळालं, अठरा जागा मिळाल्या. पूर्व भागामध्ये इस्लाम पक्षाने पस्तीस जागा मिळून सर्वात मोठा पक्ष म्हणून ते उदयास आले. आजवरचा मालेगावचा इतिहास पाहिला तर नगरपालिकेत आणि महापालिकेतही आलटून पलटून पूर्वाश्रमीचं काँग्रेस आणि जनता दल, म्हणजे जे आता काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे नगरसेवक एकत्र येऊन त्यांनी इस्लाम पक्ष स्थापन केला आहे. आणि पूर्वीचे जे जनता दल होते म्हणजे ते निहाल अहमद यांचे वारसदार शान हिंद, मुस्तकीम डिग्निटी, ते आता समाजवादी पक्षात गेले. तर ते दोन पक्ष आणि एम I am त्यांचा मुख्य विरोधक आहे तिकडं पूर्व भागामध्ये. इस्लामला अपेक्षेप्रमाणे यश मिळालं, अपेक्षेपेक्षा थोडं जास्त मिळालं असं म्हटलं तरी हरकत नाही. त्यांना तीस एक जागा मिळतील असा सगळ्यांचा अंदाज होता, ते पस्तीस जागांपर्यंत त्यांची मजल गेली आणि समाजवादी पक्षाला पाच जागा मिळाल्या. आजवर जर इथलं जर समीकरण पाहिलं तर पूर्व पश्चिम भागातली सांगड एक घालण्यासाठी आणि एकोपा असावा म्हणून अपरिहार्य का होईना पूर्व भागातला जो पक्ष मोठा असायचा तो आणि इकडचा पक्ष शिवसेना असो किंवा भाजप असो त्यांच्याशी युती व्हायची. पूर्व भागाचा महापौर आणि उपमहापौर या भागातला असं साधारणतः गणित असायचं. आणि इथली राजकीय परिस्थिती पाहून राज्य पातळीवरील पक्षाचे नेते पण त्याला संमती देत होते, म्हणजे ते अनैसर्गिक आघाड्या व्हायच्या, हे सगळं व्हायचं. परंतु राज्यात जो महाविकास आघाडीचा प्रयोग झाला होता तो प्रयोग मालेगावात यापूर्वीच झाला होता. इथं महापौर निवडणुकीत काँग्रेस, शिवसेना आणि एम I एमचा बाहेरून पाठिंबा असं महापौर गेल्या पाच वर्षात होता. एम I एमला बाहेरून पाठिंब्याच्या बदल्यात गेल्या वर्षी स्थायी समिती सभापती पद दिलं गेलं होतं. पाच वर्ष काँग्रेसचे महापौर होते, म्हणजे आलटून पलटून रशीद शेख अडीच वर्ष आणि तायरा शेख हे अडीच वर्ष, आणि शिवसेनेचे उपमहापौर होते सखाराम गोडके पहिले अडीच वर्ष आणि नंतरचे अडीच वर्ष शिवसेनेचे निलेश आहे. असं साधारणतः समीकरण असायचं. परंतु यावेळेस इस्लामला पस्तीस जागा मिळाल्याने आणि समाजवादी पक्षाच्या पाच जागा अशा चाळीस, आणि काँग्रेसने त्यांना पाठिंबा देण्याचं मान्य केलेलं आहे, त्यांच्या तीन जागा आहे, त्याच्यामुळे बहुमतीचा जादू आकडा त्यांनी त्रेचाळीसचा गाठलेला आहे. शिवसेना म्हणायचं तर तसं उशिरा या गेममध्ये लागली, म्हणजे त्यांनी उशिरा महापौर पदासाठी तयारी सुरू केली. त्याला वेगवेगळी कारणं आहेत. ते मंत्री काही कामात अडकलेले होते, जिल्हा परिषद निवडणुकीचं त्यांच्या हे होतं किंवा त्यांच्याशी बोलणी होऊ शकली नाही. आणि इस्लाम पण सुरुवातीला शिवसेनेचाच पाठिंबा घेण्याच्या मनस्थितीत होतं, परंतु शिवसेनेवाल्यांनी त्यांची भूमिका काही जाहीर केली नाही नेमकी.
आता आता सुद्धा देखील असं बोललं जातंय की इस्लाम आणि शिवसेना एकत्र येऊन सत्ता स्थापन करू शकतात महानगरपालिकेत.
हा, हे होऊ शकते, ही शक्यता होऊ शकते, पण इस्लामचा महापौर होणार एक निश्चित. म्हणजे त्यांना जर वाटलं का भविष्यात आपल्याला राज्य शासनाकडून कामं करून घ्यायची आहे, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे आहे आणि दादा भुसे यांचे ते अतिशय निकटचे आहे, आणि तीन जणांना सांभाळून डामाडोल करण्यापेक्षा अठरा जणांचा पाठिंबा घेऊन या शिवसेनेने जर पाठिंबा दिला त्यांना, त्या बदल्यात त्यांना एखादं पद देऊन हे होऊ शकतं. परंतु शिवसेने आणि एम I am एकत्र येऊन किंवा महापौर किंवा असं काही नाही. शिवसेनेचं ऐन वेळेस बोलणं होऊ शकतं, ते कधीही बोलणी करायला तयार होते. त्यांची दोन तीन दिवसापर्यंत बोलणी चालू होती.
असं असं देखील सांगितलं जातं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आसिफ शेख यांच्याशी संपर्क साधून देखील चर्चा केली आहे की आपण संदर्भात या ठिकाणी सत्ता स्थापन करून महापौर आणि उपमहापौर बसू शकतो.
कारण इथं अशा युत्या होतात, त्यामुळेच आसिफ शेख यांनी त्यांचा पक्ष स्थापन करताना त्याच्यात लार्जेस्ट सेक्युलर असेंब्ली, सेक्युलर हा शब्द जाणून बुजून टाकला, कारण त्यांना भाजपशी किंवा शिवसेनेशी युती करायला कुठलीही अडचण नको. परंतु भाजपशी युती करण्यात त्यांना अडचण हे आहे का त्यांनी निवडणूक जी आहे ती रोहिंग्या, बांगलादेशी, बनावट जन्म दाखले या सगळ्या मुद्द्यांवर लढवल्यामुळे त्यांना भाजपशी युती करणं तेवढं सुसंगत वाटलं नाही. त्या तुलनेत त्यांना शिवसेना जवळची वाटते.
आता महत्वाचा प्रश्न असा आहे की एम I am आणि इस्लाम पक्ष हे देखील एकत्र येऊ शकतात का? आणि नाही येणार तर मग त्यामागची नेमकी कारणं काय आहेत, की असे कोणते दुवे आहेत की हे दोन पक्ष एकत्र येऊन सत्ता स्थापन करू शकत नाही?
यात असं आहे की अ, इस्लाम पक्षाला एम I am पक्ष आहे ना पाठिंबा अ, पा- तटस्थ राहून पाठिंबा देऊ शकतो या निवडणुकीत, कारण त्या संदर्भात त्यांच्या बैठका पण सुरू आहे. ज्याप्रमाणे अ, शिवसेनेने अ, म- शेवटच्या दिवशी महापौर आणि उपमहापौर पदासाठी उमेदवार दिले, त्या अनुषंगाने त्यांनी त्या खेळ अ, राजकारणाच्या खेळ्या त्यांनी सुरू केलेल्या आहेत.
तर तसं बघायला गेलं तर अं, या ठिकाणी एम I am देखील तेवढेच अठरा जागा आहेत त्यांच्या, इस्लाम पक्षाच्या पस्तीस आहेत. मात्र मग आसिफ शेख देखील म्हणाले की एम I एमशी माझं कधी जुळ जुळलं नाही किंवा मी त्यांच्याशी जुळू शकत नाही, त्यांची विचारधारा आणि माझी विचारधारा एकसारखी नाहीये. अशा अं, कोणत्या विचारधारामुळे त्यांचं दोघांचं नेमकं हे सूत जुळू शकत नाही किंवा मग ते एकत्र येऊ शकत नाही?
नाही, तसं पाहायला गेलं तर आसिफ शेख यांनी सुरुवातीला सर्वांनाच आमंत्रण दिलेलं होतं की सर्वांचाच पाठिंबा मागितला होता. त्याच्यात एम I am आहे, शिवसेनाही आहे, सगळ्यांनाच त्यांनी सांगितलं होतं की सगळ्यांनी आम्हाला बिन बिनविरोध म्हणजे अ, अटीशटी न घालता तुम्ही पाठिंबा द्यावा. आजही त्यांच्या याच्यावरती होते. आणि शिवाय एम I एमचे जे प्रदेशाध्यक्ष आहे इम्तियाज जलील यांनीही इस्लाम पक्षाला पाठिंबा देण्याचे इथल्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. पण स्थानिक पातळीवर असू अजूनपर्यंत तसा निर्णय काही झालेला नाही. एम I am कडनं तसं काही त्यांना ऑथोराईज पत्र गेलेलं नाही. एम I एमचे जे आमदार आहेत मुफ्ती इस्माईल यांनी पूर्वी सांगितलं होतं की त्यांचं एखादं शिष्टमंडळ फक्त त्यांनी बा आम्हाला सोशल मीडिया किंवा याच्यावरनं कळलं की त्यांनी आमचा पाठिंबा मागितला आहे, त्यांनी तसं आमच्या चर्चा करावी, शिष्टमंडळ पाठवावं. त्यानुसार आसिफ शेख यांनीही त्यांच्या जे पार्लमेंटरी बोर्ड होता त्या त्याचं शिष्टमंडळही त्यांच्याकडे पाठिंब्यासाठी पाठवलं होतं की बा तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यावा म्हणून, असं यांनी त्यांच्याकडे मागणी केली आहे. पण एम I am कडनं तसं काही ऑथोराईज अजूनपर्यंत त्यांना केलेलं नाही.
असं असेल.
महत्वाचा प्रश्न म्हणजे या ठिकाणी काही दिवसांपूर्वी भाजप आणि काँग्रेसचे जे काँग्रेसचे तीन आणि भाजपचे दोन अशा पाच नगरसेवकांची युती झाली होती. भारत विकास विकास आघाडी असं नाव त्याला देण्यात आलं होतं. खरं तरी बघायला गेलं तर भारत काँग्रेस आणि भाजप हे दोन किनारे वेगवेगळे आहेत, कधी न जुळू शकणार आहेत. ही अनैसर्गिक युती होती. मग ही युती होण्यामागे काही स्थानिक राजकारण होतं की काही इतर काही कारण होती?
स्थानिक राजकारण म्हणण्यापेक्षा की काँग्रेसचे तीनशे तीन नगरसेवक आणि भाजपचे दोन असे मिळून पाच यांनी पुढील भविष्यातील एखाद्याला म्हणजे भविष्यातील म्हणतो आपण स्टँडिंग समिती वगैरे याच्यासाठी त्यांनी ती युती केलेली होती. पण नंतर ती वरिष्ठ नेत्यांकडून ती कॅन म्हणजे त्यांना सांगून त्याच्या कॅन्सल करण्यात आली ती आणि ती तुटली. म्हणजे याविषयी असंही आहे की यामुळे एजाज बेग आहे जे काँग्रेसचे शहराध्यक्ष आहे, यांना त्यांना शहराध्यक्ष पदावरून काढण्यात आलेले आहे.
म्हणजे आता एकंदरीतच तुमचं सर्वांचं म्हणणं आहे की या ठिकाणी इस्लाम पक्ष असेल, काँग्रेस आणि सपा या तिन्हीचा अलायन्स मिळून उपमहापौर आणि महापौर या ठिकाणी स्थानपन्न होईल.
होईल, शंभर टक्के होणार. म्हणजे त्या गोष्टीविषयी आता फक्त औपचारिकताच राहिलेली आहे, एवढाच विषय.
अजून फासे काही बदलू शकत नाहीत, गणित वेगळी बदलू शकत नाहीत पुढच्या दोन तीन दिवसात.
पुढं म्हणजे आता हाऊसमध्ये काय होईल ते आता सांगता येत तशी काही गोष्ट नाहीये. किंवा आता होऊ शकतं की बा शिवसेनेने बा बिनविरोध होऊ नये म्हणूनही अर्ज टाकला असेल, असंही काही असू शकतं. म्हणजे ते जर तर ते गणित आहेत, पण जे आहे ते सगळं हाऊसमध्ये जेव्हा होईल ते समजेल.
नक्कीच आपण जर बघितलं तर मालेगाव शहरातील जे काही ज्येष्ठ पत्रकार होते त्यांच्याशी आपण आता या ठिकाणची जी राजकीय परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. मागील अनेक वर्षांपासून नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल या भागामध्ये महापौर आणि उपमहापौर जो आहे तो महापौर असेल तो पूर्व भागाचा आणि उपमहापौर पश्चिम भागाचा, अशीच एक प्रकारे एक रीत आतापर्यंत चालत आली होती. मात्र आताच्या पार पडलेल्या महानगरपालिका निवडणुकामध्ये आता जी काही गणितं आहेत ती एकंदरीतच अटीतटीची आणि शर्तीची बघायला मिळतात. त्यामुळे आता पुढच्या चार पाच दिवसामध्ये अजून ही गणितं काही वेगळी बघायला मिळतात का, किंवा इतर काही अनैसर्गिक युत्या आघाड्या असतील त्या स्थानपन्न होऊन एक वेगळं चित्र महानगरपालिकेत बघायला मिळतं की जो इस्लाम पक्ष, समाजवादी पार्टी आणि काँग्रेसचे तीन नगरसेवक यांचा मिळून उपमहापौर आणि महापौर या महानगरपालिकेमध्ये स्थानापन्न होतो, हे पाहणं आता तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. निरंजन शेरकर, bakharlive, Malegaon.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.